गेल्या सोळा जानेवारीला शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे पणन मंत्री व धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार jaykumar rawal यांचा वाढदिवस संपन्न झाला. त्यांना वाढदिवसानिमित्त dondaicha शहरातील सुप्रसिद्ध kalakar ashok chaudhari उर्फ अशोक काका चौधरी यांनी त्यांच्या कलाकृतीची भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. चला तर पाहूया dondaicha शहरातील kalakar ashok kaka chaudhari यांची ही कलाकृती. गहू, तांदूळ, बाजरी, ज्वारी, दादर, नाचणी, मूगडाळ, चणाडाळ, तूरडाळ, मठडाळ, मूग, उडीद, तीळ, जवस, राई, जिरे, साबुदाणे अशा तत्सम पदार्थांचा वापर करून सतत पंधरा दिवसांच्या मेहनतीनंतर हे चित्र तयार करण्यात आपल्याला यश आले व या चित्राचा व्हिडिओ काढून मंत्री jaykumar rawal यांना पाठविला असता त्यांना ते बघून खूप आनंद झाला व त्यांनी या कामाचे विशेष कौतुक केल्याचे kalakar ashok kaka chaudhari यांनी सांगितले. त्यांच्या या कलाकृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. पणन व राजशिष्टाचार मंत्री तसेच धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार jaykumar rawal यांना kalakar ashok kaka chaudhari यांच्यासह News hundred Marathi परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. News hundred मराठीसाठी सुनील शिंपी, dondaicha.